Dharmdand News 24x7, सदैव सत्यासोबत. जुना प्रकाशा रस्त्यावरील अवजड वाहतूक पुन्हा जोमात, प्रशासन मात्र कोमात. काही दिवसांपूर्वी शहादे शहरातील जुना प्रकाशा रोडवरील नागरिकांनी अवजड वाहनांच्या वाहतुकीविरोधात आंदोलन केलं होतं. त्यावेळी पोलीस प्रशासनातर्फे API Sonawane यांनी नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर काही दिवस ही वाहतूक बंद होती. मात्र 2 ते 3 दिवसांपासून ही अवजड वाहनांची वाहतूक पुन्हा जोमात सुरू झाली आहे. त्यामुळे अपघात वाढण्याची शक्यता कितीतरी पटीनं वाढली आहे व किती वेळा अपघात होता होता वाचलेत. ज्या रस्त्यावरून एक वाहन निघण्यास कसरत करावी लागते, त्या रस्त्यावर महामंडळाची बस व समोरून येणारा वाळूने भरलेला डंपर एकमेकांना चिटकून काढले जातात. बसमधील प्रवासी आपला जीव मुठीत धरून हताशपणे बसलेले असतात. कित्येक वेळा नागरिकांच्या घराचंही नुकसान मोठ्या प्रमाणात होत आहे. अधिकारी मोठ्या दुर्घटनेची वाट पाहत आहेत का, अशी नागरिकांमध्ये चर्चा आहे. प्रशासन मात्र नागरिकांच्या संयमाची परीक्षा घेत आहे का? काही अनर्थ झाल्यास त्याला जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे.